AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित मुंबई सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक कालावधीसाठी संचालक मंडळ निवडीसाठी गुरुवार दिनांक वीस मार्च रोजी सायंकाळी आठ वाजता पंतनगर, घाटकोपर पूर्व, मुंबई येथील यशोमंदिर पतसंस्था शाखेच्या जवळील सद्गुरू दत्त महाराजांची चरणी योगी रामदास बाबा ट्रस्ट बेलापूर अध्यक्ष रभाजी फापाळे यांच्या हस्ते नारळ वाढवून जनसेवा पॅनेलने प्रचाराला सुरुवात करत प्रचार तोफा डागल्या गेल्या आहेत. स्वर्गीय सगाजी गंगाराम हुलवळे यांच्या प्रेरणेने जनसेवा पॅनल यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित संचालक मंडळ निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक निवडणुकीला सामोरे जात आहे. ही निवडणूक सतरा संचालक मंडळ निवडून आणण्यासाठी लढवली जात आहे. जनसेवा पॅनलमधून सर्वसाधारण जागांसाठी शिवाजी संतू आरोटे, शिवराम गंगाराम गवांदे, अक्षय गणपत गायकर, दिलीप लक्ष्मण खोलप, भरत बबन फापाळे, विकास वसंत महाले, महेश शंकर मुंडे, गोरक्ष नथू रंदे, गंगाराम गेनभाऊ लोखंडे, संभाजी बबन शिंगोटे, सुरेश दामू सावंत उमेदवार म्हणून समोर आले आहेत. तर अनुसूचित जाती जमाती राखीव जागांसाठी सुनील धोंडीबा खरात उमेदवारी करत आहेत. महिलांसाठी राखीव जागांवर शारदा बाळकृष्ण गायकर, अलका रोहिदास हुले उमेदवार म्हणून उभी आहेत. इतर मागास प्रवर्गातील राखीव जागेवर संकेत सगाजी हुलवळे व भटक्या विमुक्त जाती जमाती राखीव जागेवर पांडुरंग रामदास फड उमेदवारी करत आहे. आपला पॅनल जनसेवा पॅनल सर्व सभासदांचा हक्काचा व सहकार महर्षी स्वर्गीय सगाजी गंगाराम हुलवळे यांच्या विचारांचा वारसा घेऊन आता फक्त आपल्या यशोमंदिर पतसंस्थेचा विकास हेच उद्दिष्ट घेऊन जनसेवा पॅनल ही निवडणूक लढवत आहेत. आज तागायत यशोमंदिर पतसंस्थेच्या संचालक मंडळात जनसेवा पॅनलची निर्विवाद सत्ता कायम राहिली गेली आहे. परंतु या पंचवार्षिक निवडणुकीत संस्थापक पॅनल व जनसेवा पॅनलमधील लढत चुरशीची पाहायला मिळणार आहे. यावेळी उमेदवारांनी प्रचाराच्या तोफा डागल्या आहेत. यावेळी विशेष सभा संपन्न झाली. या सभेसाठी विलास फापाळे, देवराम महाले, बाळू फापाळे, रावसाहेब महाले, चंद्रकांत सावंत, काशीनाथ फापाळे, तुषार महाले, किशोर जाचक, राहुल रेपाळे, स्वप्नील हुलवळे, मंगेश फापाळे, वैभव सहाने, उमाजी काळे, सुनील शिंगो शिंगोटे, अशोक वंडेकर, दिलीप बामणे, गणेश मुळे, ज्ञानेश्वर हुलवळे, मिलिंद हुलवळे, विलास फापाळे, सचिन घोलप, भालेराव नाना, डॉक्टर पवार, शरद शेटेसह विविध महिला मान्यवर उपस्थित होते.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.